नमस्कार, आपण पाहत आहात icon Maharashtra news. Shendra M I D C प्रदूषणाविरोधात आझाद मैदानावर बेमुदत उपोषण. छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा पंचतारांकित एम I D C परिसरातील रेडिको एन व्ही डिस्टिलरीज वोकहार्ड लिमिटेड आणि रेडियंट इंडस्केन प्रायव्हेट लिमिटेड यासारख्या उद्योगांमधून ॲलेजेडली निघणारे रसायन मिश्रित पाणी परिसरातील नदी, नाले, ओढे व विहिरींमध्ये मिसळत असल्याचा आरोप आहे. यामुळे शेतजमिनी नापीक होत असून हजारो पशुपक्ष्यांचा व नागरिकांचा जीव धोक्यात असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या प्रदूषणाविरोधात तातडीने कारवाईची मागणी करत अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे संस्थापक निवृत्ती डक, शेतकरी संदीप शेळके, साईनाथ शेळके, दीपक शेळके, कुंडलिक गायकवाड यांनी मुंबईतील आझाद मैदानावर चोवीस सप्टेंबर पासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शेतकऱ्यांनी हा लढा संपेपर्यंत सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
जबाबदारी नव्हती अध्यक्ष बोलायची.
छत्रपती संभाजीनगर येथील शेंद्रा एम I D C येथील काही कंपन्याच्या वतीनं, जसे की रॅडिको डिस्लरीज, वोकहार्ट लिमिटेड, रेडियंट फूड या कंपन्याचं दूषित पाणी परिसरातील शेतकऱ्याच्या शेतामध्ये, त्यांच्या विहिरीमध्ये सर्व परिसर दूषित दूषित होऊन
त्याच्यानंतर मी जेव्हा बर्डे साहेबांनी अकरा तारखेला अकरा ऑगस्टला आंदोलन केलं, आंदोलनाचं ठरवलं होतं, त्या त्यावेळेसपासून हा अध्यक्ष फक्त याला आहे, मला भाव द्या, मला भाव द्या, मला समोर करा, मला समोर करा, मी कर्मचाऱ्यांना गड्ड्यात घातलं तरी चालेल. आणि आपण गड्ड्यातच आहोत, गड्ड्यात म्हणजे बाहेर येण्याच्या लायकीचे नाही राहिलो. हा जर आज पगारवाढ झाली नाही तर मी तुम्हाला सांगतो,
जमीन नापीक झालेली आहे आणि त्या शेतकऱ्याचे जनावर दगावत आहे, लहान लेकरांना त्रास होतोय, परंतु
प्रशासनाने वरून माती टाकायची आपल्याला गाडलेला आहे ऑलरेडी.
प्रशासन यावर कुठलंही लक्ष देत नाही.
तर एक जे असतं ना, अंतिम संस्कार जो असतो, माती देणे म्हणतात, ती माती द्यायची बाकी आहे.
आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटना मागील चार महिन्यापासून आतापर्यंत प्रदूषण महामंडळाला पाच पत्र दिले, परंतु हे प्रशासन कुठलीही दखल घेत नाही.
आणि हा जर आज आंदोलनाला शेतकरी मिळाला नाही आणि आपला पाठिंबा मिळाली नाही तर आपल्याला घरी जाऊन आपल्यावर अंतिम
ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना जाऊन भेटलो, पत्र दिलं, त्या त्यावेळेस आम्हाला एकच उत्तर मिळालं की आम्ही आमचा अहवाल वरती पाठवलेला आहे, वरती पाठवलेला आहे.
साहेबांनी सांगितलं होतं अध्यक्षांच्या बाबतीत, मी तर कमेंटच नाही, कारण सगळ्यात जास्त अध्यक्षाला विरोध करणारा मी, तर मी विरोधाला विरोध बोलायचा म्हणून विरोध करत नाहीये.
आता वरती कुठं पाठवता हेच कळत नाहीये. त्यामुळं आम्ही आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीपासून हे प्रशासन कुठंच लक्ष देत नाही.
मला फक्त एवढं म्हणायचं आहे की अध्यक्षांनी आजपर्यंत काय काम केलं ते मला सांगा. जर अध्यक्षांनी जर काम केलं असेल तर ते मला सांगितलं, मी माझे शब्द, तुमची माफी मागेन, माझे शब्द पाळतो.
त्यामुळं आम्ही सर्व शेतकरी बांधव सर्व सर्वांना शेतकऱ्यांना सोबत घेऊन संघटनेच्या वतीनं आज इथं उपोषणाला बसलेलो आहे.
आज तुम्हाला मुलं बाळ, घर संसार सर्व आई वडील आहे.
जोपर्यंत आमच्या मागण्याची दखल घेतल्या जात नाही, तिथलं पाणी बंद होत नाही, शेतकरी बांधवांना काही त्यांना सहकार्य मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
बारा हजारावर तुम्ही कमवताय, काय तुम्ही तुम्हाला घर तरी आहे, स्वतःची जमापुंजी आहे. करताय साईटवर जाऊन आज तुमचा ऍक्सिडेंट झाला, तुम्ही तीन महिने जर बेडवर पडले, कोण जबाबदार?
आम्ही इथं जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आंदोलन चालू ठेवणार आहोत.
अध्यक्ष नाही पैसे. तुमचा मेडिकल खर्च, तुम्हाला घर खर्च.